नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. 1 एप्रिल 1995 सकाळी 11 वाजताच्या दरम्यान मुंबईचे पोलीस कमिशनर राकेश मारिया यांना एका खबरीचा फोन आला. आता खबरी असे थेट कमिशनरला वगैरे फोन करतात का, असा प्रश्न तुमच्या मनात उभा राहील. पण सत्य असं आहे की कमिशनर ते हवालदार प्रत्येक पातळीवर ज्यांचे त्यांचे खबरींचं जाळं असतं. एकाचा खबरी दुसऱ्याचा खबरी नसतो. खबरी एका विशिष्ट माणसासोबतच संपर्कात असतात, त्याला आपण कम्फर्ट लेवल असे म्हणूया. त्यातल्या त्यात थेट कमिशनरसोबत जोडलेल्या खबरींच्या मनात आपण खास असल्याची भावना असतेच. तर अशाच एका खबरीचा तो फोन होता. साहेब, मला रे रोडला भेटा, तुम्हाला शूटरची खबर देतो. साहेबांनी कुठं भेटायचं असं विचारल्यावर रे रोडला नेहमीच्या ठिकाणी असं त्रोटक उत्तर देऊन खबरीने फोन ठेवला. विश्वसनीय खबरी असल्याने काहीतरी महत्त्वाचीच खबर असणार याची खात्री असल्याने साहेब ताबडतोब एक खाजगी गाडी घेऊन रे रोडला पोहोचले. रे रोड मुंबईच्या हार्बर लाईनवरचे एक स्टेशन आहे. या स्टेशनच्या डाव्या बाजूने एक रस्ता खाली उतरतो आणि BPT रोडला जोडला जातो. या रस्त्याच्या कडेला मुंबई पोर्ट ट्रस्टची गोडाऊन्स आहेत. बाजूने मालगाडीचा ट्रक आहे. दिवसासुद्धा या रस्त्यावर गर्दी नसतेच. ठरलेल्या वेअरहाऊसच्या जवळ खबरी साहेबांची वाट बघत उभाच होता. त्याने साहेबांना एक खबर दिली. साहेब, तुम्ही सगळे सेक्शन गरम केले आहेत म्हणून दुबईहून सावत्याने त्याच्या दोन शूटरना रम्या आणि जितूला मुंबई सोडून दिल्लीला जायला सांगितलंय. साहेब, ते दिल्लीहून नेपाळला पोहोचतीलच आणि मग थेट दुबईला जातील. आज संध्याकाळी 7:30 वाजता विटीहून मुंबई फिरोजपूर एक्सप्रेस या गाडीने ते जाणार आहेत. पण साहेब, ही पोरं विटीलाच गाडीत बसतील असं नाही. कदाचित आधी नाशिकला जातील आणि तिथूनही गाडीत बसतील, पण खबर पक्की आहे साहेब. हे ऐकता ऐकता दुपारचे 12 वाजून गेले होते. राकेश मारिया त्यांच्या कार्यालयात पुन्हा पोहोचले तोपर्यंत 1 वाजून गेला होता. सुनील सावंत उर्फ सावत्या हे गँगवाल्यामध्ये मोठं नाव होतं. आधी भांडूपच्या खीम बहादूर थापाचा ड्रायव्हर म्हणून काम करणारा सावत्या त्याच्या कर्तबगारीवर काही वर्षातच मोठा शूटर गँगस्टर झाला होता. मुंबई पोलीस हात धुवून मागे लागल्यावर तो दुबईला त्याच्या बॉसकडे म्हणजेच दाऊद इब्राहिमकडे निघून गेला होता. त्यानंतर तिथूनच खंडणी आणि सुपारीचे काम चालवायचा. रम्या आणि जितू त्याचे मुंबईतील शूटर होते. आता सेक्शन गरम झाल्याने ते पण दुबईला पळून जाणार होते.
कार्यालयात पोहोचेपर्यंत या कामावर कोणाला पाठवायचं याचा राकेश मारियांनी विचार करून ठेवला होताच. त्याप्रमाणे त्यांनी पहिला फोन बांद्रा पोलीस स्टेशनच्या क्राईमच्या इन्स्पेक्टर सोहेल बुद्धाला केला आणि सांगितले की तुम्ही दिनेश कदम, शिवाजी कोळेकर, नरेंद्र सिंग, अभय शास्त्री यांच्यासोबत दुपारी 2 वाजेपर्यंत माझ्या कार्यालयात पोहोचा. सगळे ऑफिसर वेगवेगळ्या ठिकाणी असल्याने त्यांना फोन करून तुम्हीच माझा निरोप द्या. आज संध्याकाळी दिल्लीला जायचंय, असाल तसे निघून या. इकडे कमिशनर राकेश मारिया वाट बघत होते आणि दुपारी 4 वाजले तरी एकही ऑफिसर कमिशनर ऑफिसला पोहोचला नव्हता. पोलीस खात्यात असाल तसे निघून या आदेशाला फार महत्त्व असे. असं असूनही एकही ऑफिसर न पोहोचल्याने राकेश मारियांच्या संतापाचा पारा वर वर जात राहिला. संतापाचं आणखी एक कारण असं होतं की गेल्या वर्षभरात मुंबईत गँगवॉर आणि खंडणी युद्धांनी थैमान घातलं होतं. एकीकडे जनतेचा वाढता अविश्वास आणि दुसऱ्या बाजूने राजकारणी नेत्यांची टोचणी, अशा कात्रीत पोलीस दल सापडले होते. अगदी मार्च 1995चा हिशोब बघितला तर 15 मार्चला प्रवीण गावंड मारला गेला होता. तो सुनील सावंत उर्फ सावत्याचा खंडणी वसुली करणारा गँगस्टर होता. थोड्याच दिवसात हवाल्याचे काम करणाऱ्या सय्यद असिफ मनानला कुणीतरी उडवलं होतं. मुंबई पोलिसांचा दबदबा निव्वळ नावाला उरला होता. आज त्या शूटर्सना पकडायची संधी आली होती, पण ऑफिसर गायब होते. रागावलेल्या कमिशनरनी पुन्हा एकदा सोहेल बुद्धाला फोन केला आणि विचारलं, अजून कोणाचाही पत्ता नाही, काय आहे हा प्रकार? त्यावर मी सर्वांनाच वेळेवर पोहोचवायचा निरोप दिला होता असं म्हणत पुन्हा फोन करून सांगतो असं सोहेल बुद्धाने कमिशनर राकेश मारियांना सांगितलं. अपेक्षेप्रमाणे 10 मिनिटात त्याचा फोन आलाच. साहेब, मी सगळ्यांना असेल तसं निघून या, रात्री दिल्लीला जायचंय असा निरोप दिला होता. पण आज 1 एप्रिल असल्यामुळे सगळ्यांना तो एप्रिल फुलचा प्रकार वाटला आणि कुणीही आलं नाही. आता मी पुन्हा फोन केल्यावर परिस्थितीचं गांभीर्य सगळ्यांना कळलंय आणि सर्व ऑफिसर्स थोड्याच वेळात पोहोचतील सर. कमिशनर राकेश मारियांनी कपाळावर हात मारून घेतला. मुंबई पोलीस कमिशनरचा निरोप एप्रिल फुल समजणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांना भयंकर राग आला होता. थोड्याच वेळात सर्व ऑफिसर माना खाली घालून त्यांच्यासमोर उभे राहिले. साहेबांचा राग त्यांना दिसत होताच आणि त्यामुळे त्यांच्या नजरेला नजर देण्याची हिंमत कोणातही नव्हती. पण आता ती चर्चा करण्याची वेळ नव्हती. 4 वाजून गेले होते. 7:30 वाजता मुंबई फिरोजपूर सुटणार होती. त्याआधीच प्लॅन बनवून कामाला सुरुवात करायची होती. एप्रिलचा महिना. फिरोजपूरला जाणाऱ्या गाडीत सर्वसाधारणपणे 1600 माणसं प्रवास करत असतात.
सुट्टीचा सीझन सुरू झाला असल्याने दोन जास्तीचे डबे जोडण्यात आले होते. म्हणजे एकूण 2000 लोकांमधून त्या शूटर्सना ओळखून ताब्यात घ्यायचं होतं. त्यात अनेक धोके होते. गर्दीत त्यांना पकडणं कठीण होतं. कदाचित त्यांच्याकडे शस्त्र असली नाहक प्रवाशांच्या जीवाला धोका होता. पोलीस त्यांच्या युनिफॉर्ममध्ये जाऊ शकत नव्हते. गँगस्टर मुंबईहून चढतील याची खात्री नव्हती. अगदी समजा ते शूटर्स दिसले आणि त्यांना संशय आला तर ते मधल्या स्टेशनवर उतरून गेले तर पोलीस काहीच करू शकत नव्हते. थोडक्यात त्यांना संशय येऊ न देता त्यांची ओळख पटवणं आणि ते दिल्लीला उतरल्यावर त्यांना ताब्यात घेणं हा एकच उपाय होता. संशय न येऊ देता म्हणजे काय करावं यावर उपाय शोधायला पण वेळ कमी होता. अशावेळी राकेश मारियांनी डोकं चालवून एक उपाय शोधला. त्यांनी त्यांचे रेल्वेमधील बॅचमेट CP शर्मांना फोन करून परिस्थितीची कल्पना दिली. पोलिसांनी साध्या कपड्यात शोधत बसण्यापेक्षा त्यांना TTE म्हणजेच तिकीट चेकर्सचे काळे कोट द्यायची विनंती केली. मुंबई फिरोजपूर गाडी सुटायला जेमतेम अर्धा तास शिल्लक असताना पोलीस ऑफिसर स्टेशनवर पोहोचले. त्यांना TCचे काळे कोट मिळाले. ते अर्थातच इतर लोकांनी वापरलेले असल्याने त्याला घामाचा प्रचंड दर्प येत होता. पण इलाजच नव्हता. ऐनवेळी परीट घडीचे कोट मिळणार तरी कसे होते? अपेक्षेपेक्षा गाडीत गर्दी जास्त होती. डब्यांमध्ये घुसखोरी करणारे प्रवासीही बरेच होते. अशा गर्दीत ज्यांचे फोटो पण कधीच बघितले नव्हते अशा दोन माणसांना ओळखणं, त्यांना संशय न येऊ देता त्यांच्यावर रात्रभर पाळत ठेवणं आणि दिल्लीच्या प्लॅटफॉर्मवर त्यांच्यावर झडप घालून कब्जात घेणं हे काम अशक्यच होतं. असं मांडलं तरी राकेश मारियांनी सोहेल बुद्धा, दिनेश कदम, शिवाजी कोळेकर, नरेंद्र सिंग, अभय शास्त्री यांची निवड करण्याचं एकच कारण होतं, ते म्हणजे या ऑफिसरांची ख्यातीच मिशन इम्पॉसिबल यशस्वी करण्याची होती. गाडी सुटली आणि सगळे ऑफिसर त्यांच्या कामावर लागले. प्रवाशांना नाव विचारायचं, त्यांची तिकीट बघायची, उगाच चार वाक्य बोलून बाकीच्या प्रवाशांचे चेहरे निरखायचे असा कार्यक्रम सुरू झाला. काम लवकर करणं पण आवश्यक होतं, कारण नाशिक येईपर्यंत प्रवाशांची झोपायची वेळ सुरू होणार होती. ही सावत्याची खास माणसं होती, म्हणजे कदाचित AC first क्लासमध्ये असतील म्हणून ते डबे आधी शोधून झाले. मध्यरात्री झाली. भुसावळ जवळ आलं. भुसावळहून सोहेल बुद्धांनी फोन केला, साहेब सॉरी, अजून तरी कोणी दिसत नाही. राकेश मारियांची संपूर्ण रात्र अशीच वाट बघण्यात गेली. दुसरा दिवस उजडला. जवळजवळ सगळे प्रवासी आणि त्यांची तिकीटं तपासून झाली होती, पण हवी ती माणसं नजरेस येत नव्हती. मिशन वाया जातं का काय अशी भीती वाटायला लागली होती. गाडी निजामुद्दीन म्हणजे दिल्लीपासून अर्ध्या तासावर होती. शेवटचे दोन डबे चेक करताना अचानक नशिबाने हात दिला. दिनेश कदम यांनी एका तरुण प्रवाशाचं तिकीट चेक करता करता त्याचं नाव विचारलं. जितेंद्र राणे, त्या तरुणानं उत्तर दिलं. जितेंद्र म्हणजे जितू हे गणित उलगडलं, पण चेहऱ्यावरचे भाव न बदलता ते पुढे गेले आणि नरेंद्र सिंगांना लक्ष ठेवण्याचा इशारा केला.
दोन कंपार्टमेंट पुढे दुसऱ्या एका तरुणाचं तिकीट देता देता नाव सांगितलं, रामचंद्र गुरव. जितू सापडला होताच, आता रामचंद्र म्हणजे रम्या पण सापडला. अखेर दिल्ली आली. अधिकाऱ्यांच्या टप्प्यात त्यांचं सावज आलं होतं, पण प्रश्न इतकाच होता, झडप घालायची कधी? त्या दोघांचा पाठलाग करत पोलिसांची टीम स्टेशन बाहेर पडली. त्या दोघांना घ्यायला एक तिसरा मुलगा स्टेशनवर आला होता. तिघेही रिक्षात बसले आणि त्यांच्या पाठोपाठ रिक्षातून पोलीस अधिकारी त्यांचा पाठलाग करत होते. काश्मिरी गेट परिसरात एका लॉजवर ते पोहोचल्याने नक्की करून ऑफिसर्सनी राकेश मारियांना फोन केला, सर, आता पुढचे आदेश द्या. त्यांना ताबडतोब अटक करा आणि विमानाने त्यांना मुंबईत घेऊन या. मी एअरपोर्टवर तिकिटाची व्यवस्था करतोय, मारियांनी आदेश दिला. त्या पुढच्या अर्धा तासात ते दोन्हीही गँगस्टर आणि त्यांना घ्यायला आलेला तिसरा परशुराम चव्हाण असे तिघेही मुंबई पोलीस अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते. तीन अट्टल सुपारीबाज शूटर्सना घेऊन काही तासातच फ्लाईट मुंबईला पोहोचली. मिशन यशस्वी झालं होतं. या गँगस्टरना पकडल्यावर 7 वेगवेगळ्या हत्यांचा तपास पूर्ण झाला आणि आणखी 10 गँगस्टर पोलिसांच्या हाती सापडले. मुंबईत पोहोचल्यावर या अधिकाऱ्यांचे डीब्रीफिंग करताना या संपूर्ण प्लॅनमध्ये एक मोठी चूक होती हे राकेश मारिया यांच्या लक्षात आले. त्या दिवशी झालेल्या एप्रिल फुलच्या गोंधळात राकेश मारिया यांनी असाल तसे निघून या या आदेशाचं पालन करताना पुरेसे पैसे न घेताच पोलीस अधिकाऱ्यांची टीम बाहेर पडली होती. परिणामी एअरपोर्टला पोहोचेपर्यंत अधिकाऱ्यांच्या खिशात फक्त 13 रुपये शिल्लक होते. त्यात एक कॅडबरी घेऊन त्यांनी पोट भरलं होतं. असे अनेक प्रसंग मुंबई पोलीस अधिकाऱ्यांच्या वाट्यास येत असतात, पण त्यांच्या कर्तव्याला ते कधीच चुकत नाहीत. अशाच एका प्रसंगी ऐनवेळी पैसे कमी पडल्याने नेपाळ बॉर्डर पार करताना मुंबई पोलिसांना त्यांच्या अंगावरच्या अंगठ्या आणि सोनसाखळ्या विकाव्या लागल्या होत्या. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.